नमस्कार, मी Rahul Kulkarni. ज्या बातमीची साकल्यानं म्हणजे प्रशासकीय पातळीवरती पण आणि उद्योग क्षेत्रामध्ये पण खूप सविस्तर चर्चा व्हायला हवी अशी ही बातमी आहे. अर्थात त्या बातमीमुळं लगेच हवालदिल व्हावं वगैरे असं काही नाही आहे. जर कर्नाटकनं महाराष्ट्राला गुंतवणुकीमध्ये म्हणजे परदेशी गुंतवणुकीमध्ये मागं टाकलं असेल तर आपल्याला आत्मपरीक्षणाची गरज आहे, कारण सातत्यानं हा ट्रेंड राहिला तर मग मात्र अडचण होईल. पण याचा अर्थ लगेच फार काही बिघडलं आहे वगैरे असंही नाही, कारण महाराष्ट्र हे कायमच गुंतवणुकीसाठी जगभरातल्या गुंतवणूकदाराचं आवडतं स्थळ राहिलेलं आहे, ज्याला आपण डेस्टिनेशन आपण असं म्हणतो. तर अशा डेस्टिनेशनमध्ये ह्या छोट्या छोट्या घडामोडी पण फार महत्त्वाच्या आहेत, कारण आपण सतत असा दावा करत असतो की महाराष्ट्रामध्ये ईज ऑफ डुईंग बिझनेस, महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था, महाराष्ट्रामध्ये single window system, war room वगैरे ह्यामुळं किंवा महाराष्ट्र ॲडव्हान्टेज महाराष्ट्र वगैरे अशा सगळ्या गोष्टीमुळं महाराष्ट्र पुढं आहे. पण जेव्हा अशी बातमी येते की परदेशी गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्रावरती कर्नाटकनं मात केलेली आहे आणि कर्नाटक राज्याचे उद्योगमंत्री एम बी पाटील हे इन्स्टावरती पोस्ट करून याचं विश्लेषण करतात, तेव्हा आपण पण त्याचं सविस्तर विश्लेषण करायला हवं, आत्मपरीक्षण करायला हवं की असं का घडतं आहे. माझ्याकडे काही मुद्दे आहेतच, पण अर्थात ह्या एका मुद्द्याच्या अनुषंगाने आधीचा थोडासा इतिहास पण आपण लक्षात घेऊ. आत्ता काय झाले, थोडीशी आकडेवारी आपण जर बघितली, कुठून आलेली आहे ही आकडेवारी, तर Department for Promotion of Industries and Internal Trade, Bharat सरकारचं अधिकृत असलेलं हे पोर्टल आहे. त्यामुळे कुठल्या विरोधी पक्षानं टीका केली, कर्नाटकने खोटे आकडे दिले वगैरे असंही मानायचं काही कारण नाही आहे. कर्नाटकनं महाराष्ट्राला मागं टाकलं कशामध्ये, जो फर्स्ट क्वार्टर असतो, कारण एकूण अर्थव्यवस्थेमध्ये अर्थशास्त्रीय कॅलेंडरप्रमाणे चार भाग होतात बारा महिन्याचे, प्रत्येक तीन तीन महिन्याचे. त्यातला एप्रिल ते जून हा जो ह्या वर्षीचा वित्तीय म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षाच्या वित्तीय वर्षातला पहिला तिमाहीचा जो रिपोर्ट आहे त्यामध्ये कर्नाटकनं महाराष्ट्राला सर्वाधिक परदेशी गुंतवणूक त्यांच्याकडं आकर्षित करून मागं टाकलं. किती मागं टाकलं, तर कर्नाटकमध्ये अठ्ठेचाळीस हजार आठशे चार कोटी रुपयाची गुंतवणूक झाली, महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस हजार नऊशे एकवीस कोटी रुपयाची गुंतवणूक झाली, तामिळनाडूमध्ये बावीस हजार नऊशे दोन कोटी रुपयाची गुंतवणूक झाली आणि ज्या राज्याबद्दल महाराष्ट्रामध्ये खूप चर्चा होते त्या गुजरातमध्ये दहा हजार दोनशे पंचेचाळीस कोटी रुपयाची गुंतवणूक झाली, दिल्लीमध्ये नऊ नऊ हजार चारशे तीन कोटी रुपये, हरियाणामध्ये आठ हजार आठशे बावीस कोटी रुपये, राजस्थानमध्ये चार हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये, तेलंगणामध्ये तीन हजार तीनशे ऐंशी कोटी रुपये, उत्तर प्रदेशमध्ये सहाशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये, झारखंडमध्ये पंचवीस कोटी रुपये. सो कर्नाटक आणि महाराष्ट्र दोन्ही राज्य मिळून जवळपास पन्नास टक्क्यापेक्षा अधिकची परकीय गुंतवणूक ही ह्या दोनच राज्यामध्ये झाली, पण तरीसुद्धा महाराष्ट्रामध्ये तीन हजार कोटी रुपयाची कमी गुंतवणूक झाली. आता हे का झालं असावं, तर त्याचं साधारण विवेचन असं केलं जातं आहे की मधल्या काळामध्ये श्री Ajit Pawar, राज्याचे उपमुख्यमंत्री, त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, तो हिंजवडी संदर्भातला होता की हिंजवडीमधल्या पायाभूत सुविधा, हिंजवडी म्हणजे पुण्यातलं महत्त्वाचं डेस्टिनेशन जिथे सगळीकडे I T com I T companies आहेत. पुणे हे देशाचं खरं तर I T destination, I T capital होऊ शकलं असतं, परंतु बंगळुरूने आपल्याला सतत आव्हान दिलं. इनफॅक्ट बंगळुरू हे बऱ्याच वेळेला पुण्यापेक्षा पुढं गेलं, पण पुण्यातली जशी वाहतुकीची समस्या आहे तशीच समस्या बंगळुरूमध्ये आहे, पण त्याच्याही पेक्षा अधिकची घन समस्या ही हिंजवडीसारख्या ठिकाणी निर्माण झाल्यामुळं अजित पवारांचा तो चाळीस पंचेचाळीस सेकंदाचा व्हिडिओ कर्नाटक राज्याचे उपमुख्यमंत्री श्री डी के शिवकुमार यांनी ट्विट केला आणि म्हटलं की कर्नाटक महाराष्ट्राला अनेक क्षेत्रामध्ये मागं टाकता आहे आणि खास करून I T सेक्टरमध्ये. आणि म्हणून आत्ताची ही जी गुंतवणूक आहे ती नेमकी कशामध्ये आली, कोणत्या क्षेत्रामध्ये आली याचं अवलोकन केलं की आपल्याला हे लक्षात येतं की महाराष्ट्र नेमका का मागे पडला आहे. आता फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट ट्रॅकर दोन हजार पंचवीसचा जो एफ डी आयचा इन्फ्लो आहे त्याचा जर आपण अवलोकन केलं तर कर्नाटक अग्रगण्य का आहे, तर ह्या संदर्भामध्ये असं त्यांचं मत आहे की कर्नाटकमध्ये टेक्नॉलॉजी व इनोव्हेशन इकोसिस्टीम बंगळुरूमध्ये तयार झालेली आहे. चारशे plus Fortune five hundred R and D centres आहेत जिथे फॉर्च्यून कंपनीमध्ये वेगळ्या पद्धतीची इन्व्हेस्टमेंट, रिसर्च वगैरे अशा गोष्टी होत असतात. त्याचबरोबर देशाच्या सॉफ्टवेअर निर्यातीतला सुमारे बेचाळीस टक्के हिस्सा हा स्टार्टअप आणि युनिकॉर्नचा मोठा आधार आहे, ज्याच्यामध्ये कर्नाटकनं मोठं नाव कमवलेलं आहे. M S M E, medium and small ज्या एंटरप्रेन्युअर्स आहेत, छोट्या व्यवसाय असलेल्या कंपन्या ज्या आहेत त्याच्यामधली गुंतवणूक ही कर्नाटकमध्ये बारा लाख कोटीपेक्षा अधिकची झालेली आहे. आणि त्यामुळं आर्थिक आकडेवारी जर बघितली तर कर्नाटकच्या जी एस डी पी, ज्याच्यामध्ये ग्रॉस डोमेस्टिक जो आपला आहे त्याच्यामध्ये अठ्ठावीस पूर्णांक तेरा लाख कोटी रुपये हे ते पायाभूत सुविधेवरती खर्च करतायत, तर महाराष्ट्रामध्ये चारशे अठ्ठ्याण्णव एवढा गुंतवणूक इन्फ्रास्ट्रक्चरवरती गुंतवणूक होत असून सुद्धा काही धोरणात्मक गोष्टी या गोष्टीमुळं कर्नाटकनं महाराष्ट्रावरती बाजी मारलेली आहे. माझ्या मते ह्यापेक्षा सुद्धा बऱ्याच गोष्टी आहेत. दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सनी दोन हजार चौदामध्ये महाराष्ट्रातल्या आर्थिक गुंतवणुकी संदर्भामध्ये आणि देशभरातल्या एकोणतीस राज्यांचा तेव्हा अभ्यास केला होता आणि त्या अभ्यासामध्ये महाराष्ट्र वेगवेगळ्या सोशल पॅरामीटर्सवरती उद्योगांना उद्योगस्नेही वातावरण असण्याच्या दृष्टीनं सतराव्या क्रमांकावरती होतं. आज स्थिती थोडीशी बदलली असेल, पण तेव्हाही महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक चांगलीच होत होती, आजही होती आहे. पण महाराष्ट्राचं तटस्थ म्हणून जर विश्लेषण केलं तर महाराष्ट्रामधली अलीकडच्या काळातली गेल्या दोन तीन दशकभरातली सामाजिक स्थिती ही खरोखर चिंता वाटावी अशा पातळीवरती जाऊन पोहोचलेली आहे. महाराष्ट्रात सामाजिक असंतोष, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ध्रुवीकरणाच्या मुद्द्यामुळं होत असलेल्या सततच्या दंगली सदृश्य परिस्थितीची निर्मिती आणि त्याचबरोबर कायदा आणि सुव्यवस्था, म्हणजे आता पिंपरी चिंचवड असेल, चाकण असेल, राजगुरुनगर असेल, तळेगाव दाभाडे असेल, ह्या ठिकाणच्या उद्योगपतींशी तुम्ही बोला, ते म्हणतील की इथे उद्योग उभा करणं हे शासकीय यंत्रणेबरोबर झगडणं जेवढं आहे त्यापेक्षा शासकीय यंत्रणे बाहेरच्या लोकांबरोबर झगडणं अधिक आहे. मग आमच्याच गाड्या घ्या, आमच्याच लोकांना घ्या, इतकाच पगार द्या, अगदी तुमच्या नफ्यातला इतकाच टक्का द्या. आणि ह्या परिसरातले काही सन्माननीय लोकप्रतिनिधी वगळता बऱ्याच लोकप्रतिनिधीबद्दल ह्या उद्योगपतींचा आक्षेप आहे, नव्हे त्यांना राग आहे की हे लोक हे अक्षरशः या उद्योग व्यावसायिकांना ओरबडून काढण्याच्या वृत्तीचे आहेत आणि त्याचा यांना त्रास होतो. वाहतुकीची समस्या प्रचंड आहे. मधल्या अनेक म्हणजे मर्सिडीज बेन्झसारख्या कंपनी संदर्भातल्या सी ई ओनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली की त्यांना एका विशिष्ट ठिकाणात पोहोचण्यासाठी अडीच तीन तास लागले. राजीव बजाज यांनी पण ह्या संदर्भामध्ये हिंजवडी ते त्यांच्या कंपनीपर्यंत पोहोचायला किती वेळ लागला त्याबद्दलचं विश्लेषणात्मक विवेचन केलं होतं, ज्याच्यावर खूप टीका झाली. म्हणजे काय, एकीकडे पुणेसारख्या शहरातली वाहतुकीची समस्या पायाभूत सुविधेमध्ये आत्ता थोडंसं आपण त्याच्याकडे लक्ष दिलेलं आहे, दुसरीकडे या सरकारी क्षेत्राबाहेरच्या मंडळींशी द्यावी लागणारी झुंज, सहजासहजी उपलब्ध न होणारे इंडस्ट्रियल प्लॉट्स आणि त्याबरोबरच ईज ऑफ डुईंग बिझनेसचा कितीही आपण डंका पिटला तरी अजूनही असलेल्या समस्या, प्रचंड भ्रष्टाचार आणि सामाजिक असुरक्षितता, या सगळ्यामुळं महाराष्ट्रातलं जे डेस्टिनेशन आहे, इन्व्हेस्टमेंट डेस्टिनेशन, हे हळूहळू अशा पातळीवरती आलं आहे. आता हे सगळं सांगितल्यानंतर पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. कर्नाटक असेल, तामिळनाडू असेल, आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल आणि अगदी उत्तर प्रदेशसुद्धा असेल, हे भविष्यातले महाराष्ट्राचे मोठे स्पर्धक असणार आहेत. त्यांना पण हे कळलेलं आहे की आपल्याला फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आणायची असेल तर काय करावं लागेल आणि म्हणून त्याही राज्यानं त्यांच्या राज्यामध्ये उद्योगस्नेही वातावरण तयार व्हावं ह्या दृष्टीनं खूप पुढाकार घेतलेला आहे. आपली स्पर्धा जशी राज्यांतर्गत आहे तशी ह्या राज्याबरोबर पण आहे. ते स्पेशल इंटेन्सिव्ह इन्सेंटिव्ह देत आहेत. ते उद्योगपतींच्या दृष्टीनं जसं ॲडव्हान्टेज महाराष्ट्र आपण महाराष्ट्रात करतो, तसं दावोसमध्ये जाऊन आपले स्टॉल लावतो, तसं ते पण करतात. त्यामुळं आपली स्पर्धा ही व्यापक पातळीवरती राज्यातल्या अनेक राज्याबरोबर असेल. अनेक राज्य जी पूर्वी गुंतवणूक आणण्याच्या दृष्टीनं फारसा विचार करत नव्हती, आता ती जागी झालेली आहेत. ती आपल्याबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये स्पर्धा करतायत. त्यामुळं राज्यांतर्गत ही स्थिती, राज्याबाहेरची स्पर्धा, या सगळ्यामुळं अश असे प्रसंग आपल्यावरती सतत येऊ शकतात, अशी आकडेवारी आपल्याला बघावी लागेल. बाय the way, याचं राजकारण पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतं. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सतत उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका करायचे, म्हणायचे की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना राज्य दुसऱ्या क्रमांकाला, तिसऱ्या क्रमांकाला गेलं आणि गुजरातनं आपल्यावरती आघाडी घेतली, कर्नाटकनं आपल्यावरती आघाडी घेतली, परंतु आता ते सत्तेवरती आले असताना अशा पद्धतीनं महाराष्ट्र गुंतवणुकीमध्ये मागं जाणं ह्याबद्दलची राजकीय उत्तरं पण त्यांना द्यावी लागतील. अर्थात विरोधक ते विचारतीलच.
थांबूया आपण इथे. आपला प्रयत्न आहे की जी महाराष्ट्राच्या हिताची महत्त्वाची राजकीय, सामाजिक, आर्थिक, ऐतिहासिक अशी सगळी घडामोड आहे त्याबद्दलचं विश्लेषण करायचं, ते तुमच्याबरोबर समजून घ्यायचं, सोप्या भाषेत मांडायचं आणि महत्त्वाचं म्हणजे तुमची मतंसुद्धा समजून घ्यायची. आणि मला आनंद आहे की तुम्ही हे लाखोच्या संख्येनं बघत आहात. Thank you so much.